भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राकरिता काँग्रेस पक्षातर्फे डॉक्टर प्रशांत पडोळे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचा विचार केला असता कुणबी मतदार पहिल्या क्रमांकावर असल्याने दोन हजार चौदा पासून कुणबी समाजाला उमेदवारी दिली जात होती. डॉक्टर प्रशांत पडोळे हे यादवराव पडोळे यांचे सुपुत्र आहेत. भंडारा गोंदिया जिल्ह्यात सहकार क्षेत्र वाढवण्यात यादवराव पडोळे यांनी मोठी भूमिका साकारली होती. ते स्वतः दूध संघाचे अध्यक्ष होते. डॉक्टर प्रशांत पडोळे हे सुद्धा दूध संघाचे संचालक देखील होते. स्वतः उच्च शिक्षक असून युक्रेन येथे एम डी फिजिशियन शिक्षण घेतलं आहे. दोन हजार चौदा मध्ये साकोली विधानसभा त्यांनी अपक्ष लढवली होती. तर पडोळे हे जिल्हा सामान्य रुग्णालयात डॉक्टर होते. आता स्वतःचा मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल भंडारा शहरात आहे. जिल्ह्यातील ग्रामीण भागात नाळ जोडलेली आहे, तर दुसरीकडे नाना पटोले यांचे निकटवर्ती देखील आहेत.
आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वात आपण या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. तुम्ही मागील दहा वर्षापासून बघितलेलेच आहे का भारतामध्ये कसे बी जे पी सरकारनं त्राही त्राही मचवलेली आहे, महागाई वाढवलेली आहे, बेरोजगारीचा काहीच नाही आहे, त्याच्यावरचा काही सोल्युशन त्यांनी दिलेलं नाही आहे. आरोग्य, शिक्षण या भागातसुद्धा आपण मागासलेले आहोत. तरी या तानाशाही सरकारला आपल्याला आज मिटवायचं आहे, संपवायचं आहे आणि इंडिया सरकारची स्थापना इथं इंडियामध्ये करणार आहोत, जेणेकरून आपला भारत सुजलाम सुफलाम होईल आणि प्रत्येक गरिबाला आणि प्रत्येक लोकाला आपण चांगल्या तऱ्हेनं जगावं, चांगले राहतील आणि या भारताचा विकास होईल, प्रत्येक माणसाचा विकास होईल, याकडे आपण लक्ष देणार आहोत. आणि मला खात्री आहे की मागील पंचवीस वर्षापासून आपल्याकडे पंजा नव्हता. पंजाला बघून सगळेजण उत्साहित आहेत. सगळ्या जनसामान्यामध्ये, माणसा माणसामध्ये, लहान मुलापासून असो की वृद्ध असो, याच्यामध्ये पंजाबद्दलची भावना प्रफुल्लित झालेली आहे आणि येणाऱ्या इलेक्शनला ते भरघोस मतांना आपल्याला निवडून देतील अशी मला खात्री आहे.